नमस्कार, SMR न्यूजच्या हेडलाईन्समधून हृदयद्रावक आणि संतप्तजनक बातमी. दहीगाव रेचा येथे महावितरणाच्या दुर्लक्षीमुळे रूपाली सावळे यांच्या विजेच्या तारांमुळे मृत्यू. संतप्त ग्रामस्थाचा महावितरणाविरोधात एल्गार. 25 जुलै 2025 रोजी अमरावती जिल्ह्यातील दहीगाव रेचा, तालुका अंजनगाव सुर्जी येथे रूपाली सावळे या 32 वर्षीय महिलेचा खुल्या विद्युत तारांना स्पर्श झाल्याने करंट लागून जागीच मृत्यू झाला. स्थानिकांनी सांगितले की गावातील जुन्या आणि खराब झालेल्या विद्युत तारांबाबत महावितरणाला वारंवार तक्रारही करूनही कोणतीही दुरुस्ती झाली नाही. या दुर्घटनेमुळे रुपाली त्यांच्या दोन लहान मुलांचा आधार हरपला आणि कुटुंब आईविना पोरके झाले. संतप्त ग्रामस्थांनी रुपाली यांचा मृतदेह अंजनगाव सुर्जी येथील महावितरण कार्यालयासमोर ठेवून जोरदार निदर्शने केली. त्यांनी दोषी अभियंत्यांवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. महावितरणाच्या निष्काळजीपणाचा बळी दोन लेकरांचा आधार गेला. कारवाई कधी? पोलिसांनी अंजनगाव सुर्जी ठाण्यात अज्ञात व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल केला असून तपास सुरू आहे. स्थानिकांनी मागणी केली आहे की विद्युत तारांचे तातडीने नूतनीकरण करून भविष्यातील दुर्घटना टाळाव्यात. महावितरणाच्या निष्काळजीपणामुळे किती कुटुंबे उद्ध्वस्त होणार? दोषींवर कठोर कारवाई होणार का? अधिक अपडेटसाठी SMR न्यूजशी जोडले राहा. धन्यवाद.